शीर्षक: स्वामींच्या एका भेटीने माझा जीवनप्रवास कसा बदलला. मुंबईमध्ये रवी नावाचा एक तरुण चित्रकार राहत होता. तो खूप प्रतिभावान होता, पण त्याला त्याच्या कामाचे योग्य मूल्य मिळत नव्हते. त्याने अनेक गॅलरीजमध्ये आपल्या कलाकृती सादर केल्या, पण त्याला यश मिळत नव्हते. रवीला अनेकदा वाटत असे की त्याचे नशीबच खराब आहे आणि त्याला या क्षेत्रात काहीच भविष्य नाही. यामुळे तो खूप निराश झाला होता आणि त्याने चित्रकला सोडून देण्याचा निर्णय घेतला होता. एके दिवशी त्याचा एक जुना मित्र त्याला भेटायला आला. मित्राने रवीची अवस्था पाहिली आणि त्याला विचारले, काय झाले रवी, तू इतका उदास का आहेस? तुझ्या हातात एवढी कला आहे, तरीही तू असा हार मानून कसा बसला आहेस? रवीने त्याला आपली सर्व व्यथा सांगितली. मित्राने त्याला शांत केले आणि म्हणाला, तू फक्त एकदा अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांचे दर्शन घे. त्यांच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. मित्राच्या सांगण्यावरून रवीने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. तिथे पोहोचल्यावर त्याला एक वेगळीच शांती आणि सकारात्मकता जाणवली. त्याने मठात जाऊन स्वामींच्या मूर्तीसमोर डोके ठेवले आणि आपल्या मनातील सर्व वेदना व्यक्त केल्या. त्याचवेळी एका सत्पुरुषाने त्याला पाहिले आणि त्याला जवळ बोलावले. बाळा, तुझ्या हातात खूप कला आहे, ती सोडू नकोस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे काम करत राहा, असे त्यांनी रवीला सांगितले. सत्पुरुषांच्या बोलण्याने रवीला एक नवीन ऊर्जा मिळाली. तो मुंबईला परत आला आणि पुन्हा चित्रकला सुरू केली. काही दिवसातच त्याला एका मोठ्या आर्ट गॅलरीमधून फोन आला. त्यांनी रवीला एका प्रदर्शनात सहभागी होण्याचे आमंत्रण दिले. त्या प्रदर्शनात रवीची कलाकृती खूप गाजली आणि त्याला अनेक मोठे ऑर्डर मिळाले. या अनुभवानंतर रवीचा स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ झाला. त्याने स्वामींना धन्यवाद दिले आणि तेव्हापासून तो स्वामींचा निस्सीम भक्त बनला.